शहरात बुलेटच्या कर्णकर्कश आवाजाने त्रस्त झालेल्या नागरिकांना वाहतूक पोलिसांनी मोठा दिलासा दिला आहे. वाढत्या तक्रारींची दखल घेत धुळे शहर वाहतूक विभागाने धडक कारवाई करत बुलेटचे कानठळ्या बसवणारे सायलेन्सर, प्रेशर हॉर्न आणि फॅन्सी नंबर प्लेट्सवर रोड रोलर फिरवून ते नष्ट केले.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh. Dhule शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं मागच्या 4-5 दिवसापासून एकदम प्रभावीपणे कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज धुळे वाहतूक नियंत्रण शाखेनं एकूण 56 सायलेन्सर्स, त्याचबरोबर 20हून जास्त प्रेशर हॉर्न आणि 50हून जास्त फॅन्सी नंबर प्लेट रोलरच्या खाली टाकून नष्ट करण्यात आलेली आहेत. हे जे सायलेन्सर असे होते जे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वाजवतात किंवा कर्णकर्कश आवाज करतात, त्याचप्रकारे फॅन्सी नंबर प्लेट जे स्टँडर्ड पद्धतीने नव्हते असे नष्ट करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारच्या कारवाया नियंत्रण शाखेकडून, वाहतूक नियंत्रण शाखेकडून केल्या जाणार आहेत. याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केल्या जाणार आहेत. मागच्या एकूण 4 ते 5 दिवसामध्ये धुळे शहरामध्ये 1612 कारवाई करण्यात आलेल्या आहेत. एकूण पेड आणि अनपेड 9,92,700 रुपयाचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे. तरी मी धुळेकरांना एक विनंती करतो की वाहतूक नियमांचं पालन करावं. अशाच प्रकारे किंवा याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केली जाणार आहे. आपलं शहर आपण सेफ ठेवूया. धन्यवाद.